संत सेवालाल जयंतीपासून हरित क्रांतीचे प्रणेते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव फुलसिंग नाईक यांनी महाराष्ट्रासाठी केलेल्या कार्याची व अविरत सेवेची दखल घेऊन शासनाने त्यांना भारतरत्न पुरस्कार देऊन गौरविण्यात यावे, यासाठी क्रांतिसिंह श्री संत सेवालाल महाराज यांच्या दोनशे पंच्याऐंशीव्या जयंतीनिमित्ताने दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी श्री संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीपासून हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतराव फुलसिंग नाईक यांना मानाचा समजला जाणारा भारतरत्न पुरस्कार मिळण्यासाठी पंतप्रधान यांना एक लक्ष पत्र पाठविण्याचा शुभारंभ यवतमाळ येथून करण्यात आला होता. दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी दारव्हा येथून पंतप्रधान यांना मोठ्या प्रमाणात पत्र भरून पाठविण्यात आले. यावेळेस डॉक्टर मनोज राठोड, डॉक्टर श्रावण जाधव, पवन थोटे, मुकेश चुळे, सुखदेव नवरंगे, भरत जाधव, दिलीप नाईक, गोकुळ राठोड, श्याम राठोड, दीपक जाधव, अरविंद राठोड, रविपाल गंधे, रवी तरटे, कुणाल सावळे, रमेश राठोड, गणेश राठोड, मनोज चव्हाण, विकी जामनकर, अशोक वगैरे आदी समाज बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळेस उपस्थितांनी पत्र भरून देऊन पंतप्रधान यांना पाठविले.
संत सेवालाल महाराज की जय. हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतराव नाईक यांना भारतरत्न, स्वर्गीय वसंतराव नाईक यांना भारतरत्न.